देदे, छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि त्यांचे त्यांचं जे स्वप्न आहे हिंदवी स्वराज्य स्थापनेच ता, हिंदूंच जा स्वराज्य असलं पाहिजे संपूर्ण भारत अखंड हिंदू राष्ट्र झाला पाहिजे इतकंच तर संपूर्ण जगावर हिंदू साम्राज्याची स्थापना झाली पाहिजे या स्वप्नपूर्तीसाठी सगळ्या हिंदूंनी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मनविली पाहिजे आणि त्यांचा आदर्श प्रयत्न केला पाहिजे सगळ्या प्रकारचा सडलेला जातीयवाद वर्णवाद भाषावाद प्रांतवाद संप्रदायवाद संघटनवाद तोडून सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या भगव्या ध्वजाखाली फक्त हिंदू म्हणून एकत्रित झालं पाहिजे तरच हिंदू सुरक्षित राहू शकतात भारत हिंदू राष्ट्र होऊ शकतो याला जे सगळ्यात मोठं विघ्न आहे तो जातीयवादच आहे सगळ्यांनी जगदंबेचा भंडारा घाला हनुमानजींचा भंडारा घाला आणि सगळ्यांनी सोबत जेवण करा सगळ्यांना मंदिरात जाण्याचा अधिकार असला पाहिजे सगळ्यांना प्रेमपूर्वक सन्मानपूर्वक सगळ्या जातींना वा वागणूक असली पाहिजे हा सडका जातीयवाद आपण सगळ्यांनी आणून पाडावा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करावं याच्यासाठीच सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीत सामील व्हा विनामंत्रणात सामील व्हा आम्हाला कोणी सांगितलं नाही आणि आम्हाला कोणी म्हटलं नाही आम्ही तर उभेच होतो आम्हाला कोणीतरी म्हणायला गरज होती अशा फाल फालतू गोष्टीत न अटकता छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या मिरवणुकीत कार्यक्रमांमध्ये स्वतःहून सामील व्हा हिंदू तरच आपल्या आई बहिणी सुरक्षित राहतील गोमाता सुरक्षित राहील आपला राष्ट्र सुरक्षित राहील महा मूर्ख लोक असे काहीतरी विचित्र काम करत असतात त्यांना व्हॅल्यू देणं आपण मूर्खांचा बाजार आहे मूर्खांचा बाजार आहे विपक्षात ते

सगळ्या हिंदूंनी सहपरिवार तो सिनेमा पाहायला जा असं मी सगळ तुमच्या सगळ्यांच्या हे सगळ्यांना समजून येईल आपल्या राष्ट्राचं आपल्या मंदिरांच हिंदू लोकांचं आपल्या आई बहिणींच किती भयानक नु, नुकसान मुघलांनी मुसलमानांनी केलेलं आहे हे सगळ्यांना समजलं पाहिजे याच्यासाठी छावा सारखे सिनेमे चिचके येतील ते सगळ्यांनी पहा असं मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनल मधून आवाहन करतो धर्मगुरु असल्यामुळे धर्मादेश पूर्वक आवाहन करतो की हा सिनेमा हिरिरीनं पहा आणि हिंदू राष्ट्र स्थापनेसाठी उद्यत व्हा प्रवृत्त व्हा प्रयत्नशील व्हा एका बद्दल तुम्ही असं शिवाजी महाराज लास्ट महामूर्ख लोकांचे असे स्टेटमेंट येत आहेत आणि अपमानजनक स्टेटमेंट आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या महारा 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 बद्दल अशा लोकांचे मुडके कापून तुळजा भावनाच्या गळ्यात माळ घातली पाहिजे मुंडक्यांची जे छत्रपती महाराजांचा अपमान करून राहिलेला आहे छत्रपती संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा पुण्यश्लोक माता इल्या अशा प्रकारचा कोणताही प्रकारचा अपमान हिंदू लोकांनी आपल्या श्रद्धास्थानाचा अपमान बिलकुल सहन करू नये असहिष्णुता आपण आपल्या जोपासली पाहिजे आपण सहनशील होता कामा नये आपली ही फालतूची सहनशीलताच हिंदूंना खड्ड्यात कारणीभूत झालेली आहे आपल्या श्रद्धास्थानांचा अपमान बिलकुल सहन करू नका सहिष्णू होऊ नका असहनशील व्हा कोणाच्या सर्टिफिकेटची आम्हाला काही गरज नाही आहे की तुम्ही सहिष्णू आहात सहनशील आहात काही गरज नाही आम्हाला दुसऱ्या लोकांनी सर्टिफिकेट देण्याची हिंदू धर्माच्या बाबतीत आपल्या श्रद्धास्थानांच्या बाबतीत आपल्या महापुरुषांच्या बाबतीत महान स्त्रियांच्या बाबतीत नेहमी असहनशीलच राहिला पाहिजे त्यांचे अपमान आपण बिलकुल सहन करून घेऊ नये सगळ्यांना आज हिंदुत्वाचा अपमान करतील आमच्या महापुरुषांचा अपमान करतील आमच्या महान स्त्रियांचा अपमान करतील आमच्या श्रद्धास्थानांचा अपमान करतील त्यांचे मुडके कापून खाली का परमेश्वरीच्या गळ्यात मुंडात मुंड माला घातली पाहिजे हिंदूंनी हिंदू पराक्रमी व्हा हिंदू दुष्ट सह राष्ट्राचे जे शत्रू आहेत हिंदुत्वाचे जे शत्रु आहेत निसंशय त्यांचे मुडके कापून आपण खाली मातेच्या गळ्यात घातले पाहिजे कुंभ पर्व हिंदूंचा महान पर्व आहे आणि एक जागतिक आश्चर्य आहे की बिना आमंत्रणाचे इतके सारे कोट्यावधी लोक तिथं आंघोळीला येतात कोणी कोणाला आमंत्रण देत नाही पण सगळे जण फक्त ईश्वर निष्ठा हृदयात बाळगून सगळ्या संप्रदायाचे लोक तिथं जाऊन आंघोळ करतात हा महान वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये याची नोंद व्हायला पाहिजे झाली की नाही माहित नाही झाली असेल आतापर्यंत अरे वाया। तर वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे हा आणि हिंदूंनी असेच कीर्तिमान स्थापित केले पाहिजे धर्मनिष्ठ होऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेसाठी या कुंभमेळ्यांचं अतिशय महत्व आहे जिथं हिंदूंची एकता प्रकट होते आणि शक्ती प्रदर्शन होतं हिंदूं जे सवाल